MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
प्राथमिक आरोग्य केंद्र शिरपूर अंतर्गत उपकेंद्र मंदर येथे 100 दिवसीय टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत आरोग्य शिबिर घेण्यात आले. सदर शिबिराला अध्यक्ष म्हणून वणी विधानसभेचे लोकप्रिय आमदार श्री माननीय संजयजी देरकर सर, उद्घाटक मंदर ग्रामपंचायत येथील सरपंचा सौ वर्षाताई बोढे, प्रमुख अतिथी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री संघदीपजी भगत साहेब, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक चिवंडे सर, ग्रामपंचायत मंदर येथील माजी सरपंच श्री देवरावजी देऊळकर, माजी पंचायत समिती सदस्य श्री अनंतलालजी चौधरी सर, मंदर येथील माजी सरपंच सौ किरणताई मोहितकर, महिला मंडळ सदस्य सौ सुनीता वरारकर, ग्रामपंचायत मंदर येथील उपसरपंच सौ वंदनाताई उपरे मॅडम, श्री रमेशजी बोबडे सर, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र शिरपूर येथील वैद्यकीय अधिकारी श्री जांभोळे सर, समुदाय आरोग्य अधिकारी प्रियंका काकडे, वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक मारुती पुनवटकर, वरिष्ठ प्रयोगशाळा पर्यवेक्षक नीता बदकुले, आरोग्य सेवक प्रवीण आसवले, LHV Roshni madam, आशा गट प्रवर्तक पाचभाई मॅडम व गिरसावळे मॅडम, अवणी अधिकारी श्री दोडके सर, तसेच मंदर ब्राह्मणी व भालर येथील सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, सर्व आशा वर्कर हजर होत्या. सदर आरोग्य शिबिरामध्ये एकूण 72 संशयितांचे एक्सरे काढण्यात आले, तसेच 4 लोकांची CYTB taste करण्यात आली. क्षयरोग जनजागृती करण्याकरिता शाळेतील विद्यार्थी यांची रॅली काढण्यात आली. सदर शिबिरामध्ये जनजागृती करण्याकरिता रांगोळी व पोस्टर बॅनर स्पर्धा घेण्यात आली. उत्कृष्ट स्पर्धकांना प्रथम, द्वितीय व तृतीय असे दोन्ही स्पर्धेतील स्पर्धकांना शील्ड देण्यात आले. सोबतच सहभागी असणाऱ्या सर्व स्पर्धकांना भेटवस्तू माननीय आमदार संजयजी देरकर सर यांच्या हस्ते शील्ड देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक मारुती पुनवटकर यांनी केले, तर प्रास्ताविक प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जांभोळे सर यांनी केले. सदर कार्यक्रमामध्ये सर्व संशयितांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन तपासण्या करण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार संजयजी देरकर सर यांनी केले. तसेच समाजामध्ये क्षयरोगाविषयी जो न्यूनगंड व भीतीचे वातावरण आहे ते दूर करून आरोग्य प्रशासनाला सर्व जनतेने सहकार्य करण्याबाबत आपले मत माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री संघदीपजी भगत साहेब यांनी मांडले. सदर कार्यक्रमात 72 एक्सरे काढण्याकरिता जिल्हा क्षयरोग अधिकारी कार्यालय यवतमाळ येथील Akash sir, Shivdas Shirame sir, driver Suresh काका यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदर आरोग्य शिबिर माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सागर जाधव सर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर समीर there sir, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र येथील डॉक्टर सतीशजी जांभोळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले.
जास्तीत जास्त भेटी देणार यासाठी की आपण यासाठी जागृत झालं पाहिजे. आणि मला माझ्या आवडीचा विषय आहे आरोग्य, आणि आरोग्याच्या संदर्भात कोणत्याही समस्या असो, डॉक्टरांना असो की तुमच्या सर्व स्टाफना असो, जी काही समस्या असेल ती आपण मोकळ्या मनाने सांगितली पाहिजे.
भाषण समजा बंद नको, मीच काय करतो ते.
कारण का हे आपल्याला रुग्णाशी खेळायचं नाही, रुग्णाला योग्य रीतीने उपचार मिळाला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून आरोग्य विभागात ज्या ज्या काही अडचणी असेल आणि आपल्याला काही समस्या येत असतील तर त्या आपण सांगाव्या, जेणेकरून या ठिकाणी आता सर्वांची तपासणी होणार आहे.
सावकाश. थोडसा पकड थोडसा.
मग वाटते मशीन पण आली आहे, हा मशीन पण आली आहे इथं. कुठली आपली ह्याची आहे का, एक्सरे मशीन आहे, एक्सरे मशीन आली आहे. तर आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपण सर्वजण रोगमुक्त, टीबी मुक्त व्हावं याच्या शुभेच्छा देतो. आणि पुन्हा आपल्या सर्वांना सांगतो की आपण आता जास्तीत जास्त इथं बुजुर्ग लोक बसले आहेत, आपण चौपाटीवर बसतो, कुठेतरी एका ठिकाणी बसतो, परंतु आपल्याला दमा होत असेल त्यासाठी आपण कोणताच उपाय करत नाही. आपण सकाळी प्राणायाम केला पाहिजे. सकाळी उठल्यावर नाही तिथं बसला तिथं कमीत कमी प्राणायाम केलं तरी हा रोग पुष्कळसा नाहीसा होते. असंच बसण्यापेक्षा आपण थोडं अनुलोम विलोम सुद्धा असं काही करत गेलं तर तेवढाच व्यायाम सुद्धा होते, शरीराला आपल्या फुफ्फुसाला ताकद मिळते. तर अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असते पण आपण करत नाही. आपला वेळ आपण बसून कुठेतरी टाइमपास करायला विचार करतो, पण त्यासोबत आपल्या आरोग्याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे.
इकडे इकडे मग इकडे बाय पोंगवतात.
एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझ्या दोन शब्दाला विराम देतो.
हा बाय पोंगवतात. हा बाय पोंगवतात.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय म्हणता?